नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. वडगाव नगरपंचायत ते विशाल लॉन्स साखळी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या मोठ्या आकाराच्या खड्ड्यामुळे वारंवार अपघात होत आहेत, नागरिक किरकोळ आणि गंभीर जखमी होत आहेत. अखेर या ठिकाणी प्रभाग क्रमांक 16च्या भावी नगरसेविका राणीताई संतोष म्हाळसकर यांच्या वतीनं डांबरीकरणातनं खड्डे दुरुस्तीचं काम आज सुरू केलेलं आहे. यामुळं नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होतोय. ताई, काय सांगाल नेमकं की प्रशासनाला वारंवार सांगून अखेर तुमच्या वतीनं खड्डे दुरुस्त करण्यात येतात?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व वडगाव नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही वारंवार प्रशासनाला सांगत असतो की आमच्या इथनं महिलांची वर्दळ खूप आहे. इथं दोन स्कूल आहेत, सहानी स्कूल आणि पोद्दार स्कूल. महिला मुलांना शाळेत सोडवायला जातात, पण 2-3 ऍक्सिडेंट झाले आहेत, तरीही प्रशासनाला जाग आलेली नाहीये. त्यामुळे आम्ही आता स्वखर्चातनं खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे आणि असेच काम आम्ही करणार आहोत.
बरं, की पावसाळ्यामध्ये पण या रस्त्याची अवस्था एकदम बेकार होती.
बेकार होती.
आज आता रस्ता चांगला आहे, पण अचानक मोठे खड्डे असल्यामुळं दुचाकी चारचाकी आदळून बरेच वाहनं नादुरुस्त होतात, अनेक जण जखमी झालेत. तर वडगाव नगरपंचायतीचे जे मुख्य अधिकारी डॉक्टर प्रवीण निकम आहेत, यांना काय सांगाल?
यांना सांगेल की स्वतः येऊन पहिला रस्ता पहा सर तुम्ही. इथं एवढे जोरात ऍक्सिडेंट होत आहे ते आणि महिलांच्या गाड्या म्हणजे खड्डा खड्डा आहे की रस्ता आहे हेच समजत नाही. पाणी असल्यावर तर पूर्ण हे झालेलं इथं.
तर या ठिकाणी की हा साखळी रस्ता जे आहे, मुंबई पुणे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती, त्यावेळेस या ठिकाणी साखळी रस्त्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय. काय सांगाल की आज प्रभाग क्रमांक 16मध्ये भावी नगरसेविका राणीताई संतोष म्हाळसकर यांच्या वतीनं खड्डे बुजवण्याची मोहीम हाती घेतली, काय सांगाल?
खरं प्रथमतः मी राणीताई म्हाळसकरांचं मनापासून आभार मानतो आणि कौतुक करतो की खरंच 7 वर्षापूर्वी वडगाव ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली, परंतु आम्हाला जे शाळेत पॅन्टवरती घेऊन चिखलातनं जायला लागत होतं, आजही परिस्थिती तशीच आहे. नगरपंचायत होऊन फक्त आम्हाला भाडे टॅक्स वाढलाय, त्याच्यात कुठली आम्हाला सुविधा नाही. आजच्याला ड्रेनेजचा प्रश्न एवढा मोठा आहे, पाऊस झाला तर ड्रेनेज अख्खं पाणी रोडवर नाचतंय, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं ड्रेनेज टाकून दिलेत, पण पाणीच त्या ड्रेनेजमध्ये जात नाही, असेच ते पाईप पडलेले. प्रथमतः त्याचा सगळ्यांनी सर्वे करून डॉक्टर प्रवीणजी निकम साहेबांनी त्याचा सर्वे केला पाहिजे की बाबा नेमकं इथं प्रॉब्लेम कशामुळे होतंय. आज त्यांनी फक्त सिमेंटच्या मध्ये मध्ये टाकले, त्याच्यानंतर ते सिमेंट सोडल्यानंतर एवढा प्रमाणात खड्डे पडलेत की महिला जरी शाळेत सोडायला जायचं म्हणलं तरी त्या चिखलातनं जावं लागतं पाऊस पडल्यावर, आणि उन्हाळ्यात एवढा फुफाट्याने जाम होते की पोरं लहान पोरं आजारी पडतात. ते हे सगळे जीव घेणे जीवाशी खेळलं जाते मुलांच्या नागरिकांच्या.
या ठिकाणी साखळी रस्त्यावरचे खड्डे हे जीवघेणे खड्डे होते आणि मुख्य अधिकारी डॉक्टर प्रवीण निकम यांच्याकडे वारंवार मागणी करण्यात येत होती की ह्या खड्ड्यांची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी. हा वडगाव नगरपंचायत ते पैसा फंड हा जो साखळी रस्ता आहे, या रस्त्यावरनं मोठ्या प्रमाणात वाहतूक झालेली आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या हद्दीमध्ये माउंट सेंट स्कूलच्या बाजूला रस्ता अरुंद आहे. एका वेळी दोन वाहनं जाऊ शकत नाही, त्यामुळं त्या ठिकाणी वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होतोय आणि त्या बाजूलाही मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. वडगाव नगरपंचायतीची जी स्मशानभूमी आहे, स्मशानभूमीच्या जवळ इतक्या मोठ्या आकाराचे खड्डे आहेत की त्या ठिकाणी गाडी आदळून अनेक वेळा नादुरुस्त झालेली आहे. तर राणीताई संतोष म्हाळसकर यांच्या वतीनं खड्डे बुजवण्याची मोहीम हाती घेतल्यामुळं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. तर बरेचसे नागरिक याहून ये जा करत असताना महिलांची जास्त वर्दळ आहे की महिला ह्या शाळेतनं मुलं नेह आण करतात आणि जर दुर्लक्ष झालं तर या खड्ड्यामधनं नागरिकांना गंभीर जखमी होऊन त्यामध्ये अपंगत्व येण्याच्याही घटना घडलेल्या आहेत. तर बरेच जण
त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या हायवे रोडला ट्रॅफिक झाल्यानंतर मधल्या रस्त्याने मोठ्या गाड्या जातात, त्याच्यासाठी बॅरिगेट खालच्या MIDCच्या हाईटने बॅरिगेट लावावं एवढे विनंती आहे नगरपंचायतला, त्याची दखल घ्यावी. कारण लहान मुलं आहे आणि हा एकच रोड आहे महत्वाचा, गावाला वडगावला पण जोडतो आणि तळेगावला पण जोडतो. त्याचप्रमाणे MIDC जेवढे आपल्या क्रुझर किंवा हायवा आहेत त्या सगळ्या मधल्या रोडने पडतात, त्याच्यासाठी एक बॅरिगेट लावलं पाहिजे नाही इथं खाली, त्याशिवाय या इथं काही चेंज होणार नाही.
ताई, सुरक्षित प्रवास होण्यासाठी आता हे वडगाव नगर पंचायत आहे आणि स्थानिक वाहतूक जास्त आहे, तर अवजड वाहनं या रस्त्यावरनं गेली नाही पाहिजे, यासाठी काही बॅरिगेटिंग करणं गरजेचं आहे, त्याबद्दल काय सांगा?
ते वाहन बॅरिकेड करणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण इथे लहान मुलं सुद्धा बरेच घरं रस्त्याला आहेत आणि गाड्या इतक्या वेगाने येतात की म्हणजे कोणताही अपघात घडू शकतो. त्यामुळे ते बॅरिकेड लावणं पण खूप गरजेचं आहे आणि त्या जड वाहनांमुळे रस्त्यांची अवस्था होती.
वडगाव नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी डॉक्टर प्रवीण निकम साहेब यांनी वेळीच या ठिकाणी उपाययोजना केली पाहिजे, कारण खड्ड्याचे आकार हे दिवसेंदिवस वाढत आहेत आणि नागरिकांचे किरकोळ आणि गंभीर अपघात होत आहेत. तर डांबरीकरणाची या ठिकाणी हा हॉटमिक्स आणलेला आहे, त्यानंतर रोलर आणलेला आहे. खड्डे मजबूत दुरुस्त करण्याची मोहीम या ठिकाणी राणीताई संतोष म्हाळसकर यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी.